नमस्कार. मरा पण या तीन गोष्टी कोणालाही सांगू नका. काही गोष्टी अशा असतात ज्या जर तोंडातून बाहेर पडल्या तर त्या माणसाचं आयुष्य उद्ध्वस्त करू शकतात. काही सत्य अशी असतात जी सांगण्यापेक्षा लपवावी लागतात. गौतम बुद्ध म्हणतात, मर पण या तीन गोष्टी कोणालाही सांगू नका. आजची ही माहिती एक कथा नाही तर एक इशारा आहे, एक धडा आहे. हे गौतम बुद्धांचं जीवन बदलणारं वचन आहे. हा व्हिडिओ शेवटच्या क्षणापर्यंत पहा, कारण जर तुम्ही या जगाला तीन गोष्टी सांगितल्या तर समजून घ्या की तुम्ही तुमचं नसीब तुमच्याच हातानं दुसऱ्याच्या हातात देऊन स्वतः उद्ध्वस्त होत आहात. बुद्धांची पहिली गोष्ट म्हणजे मनात असणारं स्वप्न, योजना यांचा गाजावाजा करू नका, ते पूर्ण करून दाखवा. आपणाला सर्वसाधारण एक सवय असतं की आपल्या मनात काही स्वप्न, योजना असतात, येतात, त्या प्रथम आपण काय करतो, मित्रांसोबत शेअर करतो, कुणी नातेवाईकांना सांगतो मी हे करेन, मी ते करेन. पण काय होतं ते तुम्हाला माहिती आहे की जगाला तुमच्या स्वप्नाची, तुमच्या अंतर्गत असणाऱ्या महत्वाकांक्षेची कदर नसते. त्यामुळं लोकांना त्याचे गांभीर्य नाही, ते तुम्हाला योग्य सल्ला देतीलच याची खात्री नाही. ज्यांनी इतिहास बदलला ते शांतपणे काम करत राहिले आणि जेव्हा त्यांचं कार्य पूर्ण झालं तेव्हा जग त्यांच्या समोर नतमस्तक झालं. आपलं आराध्य दैवत म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली. त्यांच्या अनेक योजना या गोपनीय होत्या, त्यामुळेच ते यशस्वी झाले. स्टीव्ह जॉब्सनं कधी आयफोन बनवत असल्याचे उघड केले नाही. अल्बर्ट आईन्स्टाईन यांनी प्रथम सिद्धांत केला आणि नंतर तो जगाला दाखवला. म्हणून पुढच्या वेळी जेव्हा तुमच्या मनात एखादे मोठे स्वप्न येईल तेव्हा ते कुणालाही सांगू नका. का? कारण लोक तुम्हाला थांबवतील, ते तुमचा आत्मविश्वास कमी करतील, ते तुमच्या मनातील उत्साह शांत करतील. तुमच्या स्वप्नांचा सर्वात मोठा शत्रू तुमचे स्वतःचे लोक असू शकतात. म्हणूनच बुद्ध म्हणतात की मरून जा पण तुमचे ध्येय जगासमोर प्रगट करू नका. दुसरं म्हणजे प्रत्येक माणसामध्ये काही ना काही कमतरता, उणीवा असतेच. कोणताही मनुष्य परिपूर्ण व सर्वगुण संपन्न नाही. बेगुनाह का कोई नहीं, राज सबके होते हैं. बेगुनाह कोई नहीं, राज सबके होते हैं. किसी के छुप जाते हैं, किसी के छप जाते हैं. कुणीतरी रागाचा बळी आहे, काही जण भीतीला बळी पडतात, तर काही जण त्यांच्या भूतकाळामध्ये तुटतात. कुणाला शारीरिक, मानसिक, आर्थिक, भावनिक दुर्बलता असू शकते, पण बुद्ध म्हणतात की तुमचा कमकुवतपणा जगाला दाखवू नका.
कारण हे जग आज साथ देत नाही, उलट लोक तुमचा तमाशा पाहण्यास उत्सुक असतात. तुम्ही कोणाला तरी सांगा की तुम्ही तुटलेला आहात, ते तुम्हाला समजून घेणार नाही. समोरचा तुम्हाला लहान समजेल. तू मला सांगतोस की तू अपयशी ठरलास तर तो तुमच्यापासून पळून जाईल. तुमच्या दुःखांची थट्टा केली जाईल, तुमच्या कमकुवतपणाचा फायदा घेतला जाईल. जग फक्त तेच करते जे त्याला फायदेशीर ठरते. जर तुम्ही म्हणाल की तुम्ही घाबरता तर लोक तुम्हाला दबावाखाली काम करायला लावतील. जर तुम्ही म्हणाला की तुमच्यात आत्मविश्वासाची कमतरता आहे तर लोक तुम्हाला फसवतील. बुद्धांचे शब्द आपल्याला हे शिकवतात. तुमच्या जखमा दाखवू नका, त्या भरण्यावर लक्ष केंद्रित करा. ज्याने आपल्या कमकुवतपणावरती काम केले ते बलवान बनले. अशी एक वेळ येईल जेव्हा तुमचा कमकुवतपणा तुमची सर्वात मोठी ताकद बनेल. जर तुम्ही जगापासून लपून स्वतःला सुधारले पाहिजे. म्हणूनच बुद्ध म्हणतात, मर पण तुमच्यातील कमतरता कधीही कोणासमोर उघड करू नको. बुद्धांची तिसरी गोष्ट म्हणजे तुम्ही कुठेही जात आहात हे सांगणं थांबवा, कारण जग तुमचा मार्ग खराब करेल. जेव्हा तुम्ही तुमच्या पुढच्या हालचालींची घोषणा करता तेव्हा लोक तुम्हाला थांबू लागतात. तुमची पुढची चाल ही तुमची रणनीती असेल आणि योद्धा कधीही शत्रूला त्याची युद्ध योजना सांगत नाही. कल्पना करा, जर अर्जुनानं महाभारतापूर्वी त्याच्या प्रत्येक बाणाची दिशा सांगितली असती तर तो युद्ध जिंकू शकला असता का? जर तुम्ही सांगितले की तुम्ही काय करणार आहात, लोक तुमच्या आधी तेच करायला सुरुवात करतील किंवा तुम्हाला थांबवण्यासाठी योजना आखतील. तुमच्या योजनांची सर्वात मोठी ताकद जर कोणती असेल तर ती म्हणजे गुप्त असणं, गोपनीयता राखणं हे असतं. म्हणूनच बुद्ध म्हणतात, जा आणि तुमचे काम करा, पण आवाज करू नका, कामाचा बोलबाला करू नका. एक दिवस जेव्हा तुमच्या पुढचे पाऊल तुमचे गंतव्यस्थान बनेल, जग स्वतःला विचारेल तुम्ही हे कसं केलं, मग तुम्ही हसून म्हणू शकता, मी फक्त शांतपणे कठोर परिश्रम केलं. जे लोक त्यांच्या प्रत्येक हालचालींची सर्वांना माहिती देतात ते कधीही जिंकू शकत नाही, कारण जग तुमचे समर्थक नाही, तो तुमचा स्पर्धक आहे. तुमचे पुढचे पाऊल काय असेल ते कुणाला कधीही सांगू नकोस. जो बोलण्यापूर्वी विचार करतो तो शहाणा असतो. बोलण्यापेक्षा कृती करण्यावर जास्त विश्वास ठेवला पाहिजे. म्हणून जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात काहीतरी मोठं करायचं असेल तर या तीन गोष्टी तुमच्या आत कायम लपून ठेवा. एक, तुमचं ध्येय, दोन, तुमचा कमकुवतपणा आणि तीन, तुमचं पुढचं पाऊल. कारण बुद्ध एकदा म्हणाले होते की तुम्ही खूप शांत आहात हे तुमचे ज्ञान प्रतिबिंबित करते. जिथे कमी चर्चा आणि जास्त कृती असते तिथे खरी शांती मिळते. जर तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत पाहू शकला असाल तर तुमच्या आत बदलाचे बीज पेरले गेले आहे. आता तुम्हाला स्वतःला एक वचन द्यावे लागेल, माझी वेळ येईपर्यंत मी गप्प राहील.
जर या गोष्टी तुम्हाला भावल्या असतील तर कोणालाही सांगण्याची गरज नाही, फक्त स्वतःवर काम करायला सुरुवात करा. आणि हो, हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण कदाचित दुसऱ्या कोणाला तरी या गोष्टींची सर्वात जास्त गरज असेल. चला तर पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन लवकरच येईल. तुर्तास धन्यवाद.